नमस्कार मंडळी, नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज श्रावण महिन्यातला शेवटचा शुक्रवार आहे, संपतोय शुक्रवार, म्हणजे संपत शुक्रवार म्हणूया आपण. तर छान अशी दिवसाची सुरुवात झालेली आहे आणि मस्त अशी मी ना ह्या इथले जास्वंदीची फुलं घेणार आहे, तर तुम्हाला पण दाखवणार आहे. मागच्या एका व्हिडिओमध्ये मी दाखवले बघा की जास्वंदीच्या फुलांचा फुलण्याचा कालावधी आणि मावळण्याचा कालावधी. तर आत्ता बरोबर सकाळचे 7:36 झालेले आहेत, म्हणजे जवळजवळ 7:30 वाजून 5 मिनटं झाले. तर दाखवते तुम्हाला कळ्यांची अवस्था कशी आहे ती. चला तर मग बघूया जास्वंदीच्या कळ्या केवढ्या उमललेल्या आहेत. आणि दुसरी जी केशरी कलरची जास्वंदी आहे ती सुद्धा दाखवणार आहे मी तुम्हाला. आणि हा न्यू ड्रेस मी आज वेअर केला आहे. शुक्रवार आहे म्हटलं चला लाल कलरचा ड्रेस आपण आज वापरण्यासाठी सुरू करूया. बघा जास्वंदीच्या ह्या कळ्या, त्या दिवशीसुद्धा मी ह्या अशा तोडलेल्या आणि आत्ता मी नाही तोडणार, तुम्हाला मी फुलं फुलल्यानंतर दाखवणार आहे. फक्त म्हटलं चला आत्ता दाखवूया केवढ्या आहेत ह्या उमललेल्या. आणि चला हे मनी प्लांट बघा कसं असं मनी प्लांट मस्त असं भिंतीला ना छान मुळ्या धरून असं वरती चाललंय. मनी प्लांट दाखवते बघा, इथं सुद्धा ही दोन भिंतीला बरोबर वरती चाललेत आणि मी ही काढणार. मनी प्लांट आहेत ना 2-3, अजून एक कोपऱ्यात पण आहे तिकडं त्या जास्वंदीच्या कोपऱ्यात, तिथं सुद्धा एक आहे. हे बघा माझं बोट जिथं आहे ना तिथं आहे. तर हे जे भिंतीवरती चढायला लागलेत आधार म्हणजे तिथंच मुळ्या त्यांच्या अशा गच्च बसायला लागल्यात, तर ती तिथंच मी तशीच ठेवणार आहे. आणि मस्त अशी ना ऑफिस टाईमची सुद्धा छान असे आले तिथं ही रोपं. आणि रोज ऑफिस टाईमची फुलं फुलतात, मी दाखवत नाही व्हिडिओमध्ये, पण रोजच्या रोज या कुंडीमध्ये फुलं बहरतात. म्हणजे 9:30-10च्या दरम्यान दाखवते कुंडीसुद्धा तुम्हाला. तर ही बघा मस्त अशी ना फुल्ल भरलेली आहे. परवा एका मैत्रिणीला सुद्धा मी यातली बरीचशीच तिनं नेली कोलियस, आणि तिकडं दुसरा एक कोलियस आहे त्यामधले. थोडंसं मी काय ठरवलं आहे की रेग्युलर एक व्हिडिओ अपलोड करायचा, मग भलेही तो 4 मिनटाचा 5 मिनटाचा असू दे, आणि एक 30 डेजचं चॅलेंज व्हिडिओ अपलोड करण्याचं मी आजपासून घेतलेलं आहे. आणि बघूया मी रोजच्या रोज रेग्युलर व्हिडिओ टाकणार आहे. काही टाकण्यासारखं नसलं ना तरी एखादी रेसिपी तरी मी टाकणार आहे, किंवा बघूया एखादा असा बोलण्याचा व्हिडिओ असू दे, काहीतरी का असे ना ॲक्टिव्हिटी मी माझ्या चॅनलवरती रोजच्या रोज करणार आहे. आणि हे चॅलेंज मी आजपासून घेतलं आहे. तर 30 डेज प्रोग्राम म्हणूया किंवा 30 डेज चॅलेंज म्हणूया.
तर ह्या झाडाचं सुद्धा मला कटिंग करायचं आहे. इतकं वाढलं आहे, असं भरगच्च झालं आहे, असं मस्त मोठं असं. आणि आता जास्वंदीच्या फुलांचं झाड दाखवते. खूप छोटं आहे पण त्याला ती अशी एवढी मोठी, अशी हातात मावत नाही तेवढं मोठं ते फुल होतं. तर चला, आता मी गुलाबी कलरची जास्वंदी दाखवली. आता इथं पांढऱ्या कलरची, लाल कलरची फुलं लागलेली आहेत. पांढऱ्या कलरची कळी आहे आणि गुलाबी आणि लाल कलरची फुलं उमलली आहेत एकाच टायमिंगला. जास्वंदीच्या वेगवेगळ्या फुलांच्या उमलण्याच्या वेळा वेगवेगळ्या आहेत, दाखवते तुम्हाला आता बघा. तर ही बघा पांढरी जास्वंदी, हे सुद्धा मी आत्ता तोडणार नाही, फुलल्यानंतर तोडेन आणि ते टायमिंग पण दाखवेन तुम्हाला. आणि इथंच लाल कलरची सुद्धा जास्वंदी आहे. छोटंसंच फुल आहे पण पूर्ण उमललं आहे, पूर्ण पूर्ण उमललं हे फूल. आणि हे छान आहे फूल, हे बराच वेळ असं फुललेलं राहतं. आणि अजून एक जास्वंदी आहे, ती अशी मोठी फुललेली असते. तर ही बघा गुलाबी कलरची, ही सुद्धा फुलली, ही पण लवकर फुलते, 7च्या अगोदरच मला वाटते फुलते. तर आता ह्या दोन मला काढून घ्यायचे. पाऊस भरपूर झाला त्यामुळे ह्याच्यावर जो मावा वगैरे होतो ना, तर ते सगळं गेले निघून. ही पण फुलं तोडायची आहेत. गोकर्ण पांढऱ्या कलरचा, ही लवकर फुलतात फुलं गोकर्णाची. आणि ही सुद्धा केवढी नाजूक आहेत बघा ही फुलं, अगदी नाजूक आहेत. रेन लिली व्हाईट कलरची छान आल्या रेन लिली. आणि आपल्या कुंद्याला सुद्धा फुलं आलेली आहेत. हे बघा, दोन तीनच आलेत पण छान आलेत. तोडूया आता हे. मस्त आलंय कुंदा. हे पांढऱ्या कलरचं आणि गुलाबी कलरची जास्वंदी आहे, तर ती नंतर मी तोडणार आहे. आणि ही बघा किती मस्त आहे आपल्या गणपती बाप्पांसाठी. आणि हे झाड दाखवायचं होतं मला, केशरी कलरची जास्वंदी. हे बघा, ही कळी उमलायला 4 दिवस लागतील. आत्ता एवढी आहे, उद्या अजून थोडीशी मोठी होईल. 2-3 दिवसानंतर हे फूल फुलणार आहे. तर एवढ्याशा छोट्या झाडाला इतकं मोठं फुल. चला आता माझी ही फुलं तोडून झालेली आहेत. देवपूजा अजून करायची आहे आणि चहा घेणार आहे मी पहिल्यांदा, कारण आज मी शुक्रवार करणार आहे, शेवटचा शुक्रवार. पूजा पण मी संध्याकाळी मांडणार आहे, ते सुद्धा तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. कारण आज 2 व्हिडिओ करणार आहे. 30 डेजचं चॅलेंज केलं आहे, त्यामुळं व्हिडिओ आपले येणार आहेत असे वेगळे वेगळे वेगळे. चला आता चहा करूया.
चहा ठेवते इकडं. आज शुक्रवार आहे, उपवास करणार आहे. सत्यम, मला फुलं आणून दे मागणं गुलाबाची. हां, थोडंसं गोड करणार आहे चहा. थोड्या वेळानंतर मी दाखवणार आहे जी फेंट कलरची जास्वंदीची फुलं आहेत ती केवढी आणि किती वाजता उमलतात ती. आजचा व्हिडिओ त्या संबंधीचा आहे. आता मी चहा घेते आणि यानंतर मग तुमच्याशी बोलते. आणि आपलं 30 डेजचं चॅलेंज चालू होणार आहे. त्यामध्ये मी मटकी भिजवलेली रोज मी खाते, पण आज नाही खाणार. आज याची भाजी बनवणार आहे डब्यासाठी आणि मला उपवास करायचा आहे. तर उपवास तशी तर मी साबुदाणा खिचडी वगैरे मला आवडतच नाही, त्यामुळं काही भिजवत घालायचा प्रश्नच नव्हता. आणि मी अचानक काल ठरवलं की आपल्याला उपवास करायचा. मस्तपैकी इलायची टाकून चहा केलाय. छान असं चहा पिऊन घेते आणि नंतर मग तुमच्याबरोबर बोलते. चला, किती दिवसांनी ही वाटी निघाल्या. <laughs> चहा पिणार आहे मी यातनं. बघूया 30 डेज चॅलेंज कसं वर्क करते, कसं काय काय होतंय. व्हिडिओ तर मी रोजच्या रोज करायचा प्रयत्न करणार आहे. आणि ह्या ड्रेसची किंमत बऱ्याच जणींनी फोनवर मला विचारलेली, ज्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत मैत्रिणी त्यांनी, तर 850 रुपयाला. यूट्यूब फॅमिलीमध्ये पण कोणतरी विचारतील आणि सांगते तुम्हाला, 850 रुपयाला मस्त आहे कापड, एकदम छान आहे. आणि आज म्हटलं शुक्रवार आहे, रेड कलरचा ड्रेस, थोडीशी रेड कलरची ओढणी आहे, तर आपण हा ड्रेस घालूया. लक्ष्मीला प्रिय असा लाल कलर. चहा झालाय. या तुम्ही पण सगळ्यांनी चहा प्यायला आणि सगळ्यांना पुन्हा एकदा शुभ सकाळ आणि शुभ शुक्रवार. श्रावणातला शेवटचा शुक्रवार आहे आज. ड्रेसचं सांगायला लागल्यावर सत्यजित असा टकामका बघायला लागलाय. विचारलं जातं रे, प्राईस सांगा म्हणून विचारलं जातं म्हणून बोलायला लागले. उठ की आता, आवर. चहा पिल्यानंतर मी थोडंसं बाहेरचं कट्टा आणि पायऱ्या वगैरे हे झाडण्यासाठी बाहेर गेले. इथलं थोडंसं एक 5-10 मिनटामध्ये आवरलं की मग बाकीची कामं करायला पण बरं पडतं. आता हे झाडून झाल्यानंतर थोडंसं मी उंबरटा वगैरे पुसून घेणार कापडानं, ओलं कापड करते आणि पुसून घेते. आणि जे बाहेरचं हा इथलं जे आहे तर ते नंतर मी फरशी पुसताना पुसून घेते, पण उंबरा पुसून रांगोळी लावणं, हळदी कुंकू वाहणं हे उंबरा लगेचच पुसून घेऊन मग ते करते.
कारण बाहेरचं फरशी वगैरे पुसणं हे 10:30-11च्या दरम्यान होतं, मग खूप वेळ होतो उंबरठा पूजन करण्यासाठी. त्यामुळं मग पटकन सकाळी लवकर केलं तर ते बरं पण पडतं. देवपूजेच्या दरम्यान ते केलं तर ते छान वाटतं मग लवकर असं. आता इथलं झाडून घेते पटपट पटपट, रांगोळी वगैरे काढून घेते उंबऱ्यावरती. बाहेर तर तशी काही मी रोज रांगोळी काढत नाही, कारण आत्ता सध्या तर पावसाचे दिवस आहेत आणि पाऊस पडला की लगेचच कट्टा पायऱ्या सगळं ओलं होतं, सगळं भिजून जातं. मग त्या काढण्यामध्ये पण काही अर्थच नाही. 15 ऑगस्टला मी बाहेर थोडीशी रांगोळी काढलेली, ती पण असं शूरॅक आहे तर त्याच्यावरती जी फरशी आहे त्यावरती रांगोळी काढून ठेवलेली मी. मी नेहमी म्हणत असते की व्हिडिओमध्ये पक्ष्यांचा खूप आवाज येतोय मला इथं, कारण जेव्हा मी माईक लावते त्यावेळी तुम्हाला आवाज येत नसतो, पण आज काही माईक वगैरे लावलेला नाही तर पक्ष्यांचे खूप जास्त आवाज तुम्हाला मगापासून ऐकायला येत असतील. झाडून वगैरे झाल्यानंतर मी थोडंसं इथं असं कपड्यांनी एक ओला कपडा घेते आणि दरवाजाच्या कड्या वगैरे आणि उंबरा, बाहेर शूरॅक आहे तर त्याच्यावरची फरशी, तर हे एवढं पुसून घ्यायचं. कारण म्हणजे त्याच्यावरती धूळ भरपूर होते, बाहेर रस्ता रोड आहे त्यामुळं भरपूर वाहनांची ये जा असते आणि तो म्हणजे असं धुळीधुळीमध्येच रांगोळी वगैरे काढायला नको वाटतं. मग उंबरा आणि उंबऱ्याच्या खालची पट्टी आणि थोडंसं दरवाजा याच्यावरती हात फिरवला तर ते बरं पण वाटतं मनाला आणि दिसायला पण ते चांगलं दिसतं. यासाठी हे मी पटकन एक अगदी 2 मिनटं लागतात या गोष्टीसाठी, तर रांगोळीसुद्धा काढून घेतली. आत्तापर्यंत माझं चहा पिऊन झालं आहे, दूध गरम करून झालं आहे, कुकर अजून लावायचं आहे, स्वयंपाकाची अजून काहीच तयारी नाही आहे. 8 वाजून 5 मिनटं झाले आहेत आणि थोडंसं बाहेरचं झाडलोट वगैरे आवरले आणि रांगोळी काढली, एवढंच झालं आहे. आणि मला 9:30पर्यंत डब्बा वगैरे सगळं बनवायचं आहे. तर व्लॉगिंग करताना ना अशा गोष्टी होत असतात, एखादा आपल्याला शॉट घ्यायचा आहे तर तो परत रिटेक घ्यावा लागतो आणि त्यामध्ये किती वेळ जातो हे समजत नाही. तर चला रांगोळी दाखवते मी कशी काढली ती. मस्त अशी ना स्त्रीची रांगोळी काढली अशी. आज दुपारनंतर मला या थोडंसं कॅमेरा फिरवते. हे बघा, अशी कसरत असते व्हिडिओ करत असताना. आज दुपारी ना हे थोडंसं जे म्हणजे आहेत ना ही झाडं, हे रोपं आहेत ना, तरी थोडीशी आता जुनी झालेली आहेत आणि इतकी वाढलेत की कुंडीमध्ये त्यांना म्हणजे त्यांचा भार असं म्हणजे बाहेर पडायला लागलं, म्हणजे त्यांचा आकारमान वाढलं आहे, त्यामुळे हे असे बाहेर आलेत सगळे, असे इकडं तिकडं पांगलेत. तर ते काढून वगैरे मला व्यवस्थित छान असं करायचं आहे. बघूया, आज हे झाड मी बाहेर सावलीमध्ये ठेवणार आहे, म्हणजे इथून डिक्लटर करणार आहे आणि इथं दुसरं कुठलं तरी आणायचं असा विचार चालला आहे. बघूया कसं जमतं आहे त्या पद्धतीनं करणार आहे. पण आज हे झाड इथून मी काढणार आहे आणि दुपारनंतरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते दिसणार आहे. घाम मला प्रचंड आला आहे. एवढे व्हिडिओ करत असताना काही सोपी गोष्ट नाही आहे. तुम्ही एखादी कमेंट करत चला, जेणेकरून मलासुद्धा छान वाटेल. आणि आता स्वयंपाकाची तयारी, आता देवपूजा वगैरे हे एवढंच आवरलं आहे माझं. बाहेरचं थोडंसं झाडलोट झालं आहे, इथलं स्वयंपाकघरातलं, आणि मग बाकीच्या गोष्टी अजून बऱ्याचशाच आवरायच्या आहेत. व्हिडिओ करत असताना बऱ्याच वेळा रिटेक होतो. आत्तापर्यंत माझासुद्धा 2-3 वेळा झाला आहे. तर चला, आज नाश्ता वगैरे काही नाही. अजून फुलं काढतानाचा नंतरचा व्हिडिओ पण तुम्हाला दाखवायचा आहे, कारण जास्वंदीची फुलं अगदी ताट भरून निघतात माझ्याकडं रोजच्या रोज. आणि आजचा विषय तोच असणार आहे, रोज माझ्या देवांसाठी घरातल्या झाडांची किती फुलं निघतात ते सगळं या व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे. आणि 30 डेजचं चॅलेंज मी घेतलं आहे. 30 दिवस मला 30-31 दिवस जो काही महिना असेल ना, तर ते कंटिन्यू मला करायचं आहे. बघणार आहे मी माझं चॅनल ग्रो व्हायच्या मार्गावर असतं आहे, पण पुन्हा माझ्या चुकीमुळंच मी व्हिडिओ व्यवस्थित असे टाकत नाही, त्यामुळं ते असं राहून जाते. पण म्हटलं चला आपण एक महिना कंटिन्यू व्हिडिओ अपलोड करूया, जसे आपल्याला जमत आहेत तसे व्हिडिओ आपण अपलोड करूया. काय काय होते काय नाही हे मला प्रयोग करूनच पाहायचं आहे म्हटलं तर काय हरकत नाही. तर चला आता गच्चीवरती पण काय काय फुलं उमललेत ती सुद्धा बघायची आहेत, कारण गच्चीवरती झाडं आहेत तर ती फुलं आणणंसुद्धा गरजेचं असतं, नाही तर मग काय होतं ती फुलं सगळी कोमेजून जातात. मला खाली न्यायच्या आहेत कुंड्या, पण खाली प्रॉपर ऊन लागत नाही, त्यामुळं मग राहून जातं. चला बघूया गच्चीवरती कोणत्या कोणत्या भाज्या आता नवीन लागल्यात, दिसायला लागलेत मला. एका भोपळ्याचं वेल आहे तर त्याला सुद्धा भोपळे 2 दिसायला लागलेत छोटे छोटे. बॅक कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. तर हा बघा, हा कुंडीतला भोपळा आहे. एक भोपळेच भोपळे. वाव, छोटूसा दोडका लागायला आहे, मस्त फुलं भरपूर गळायला लागलेत. इथं बघा हा दोडका एवढा छान आलाय. कुंडीतल्या झाडाला हळूहळू भरपूर असे दोडके आणि भोपळे लागायला लागलेत. इकडं तिकडं लोकं राहायला आलेत, त्यामुळे थोडंसं बोलायला पण हे होतं. आणि ह्या वेलाला खूप छान असे यायला लागले. छोटे छोटे ज्या फुलं आहेत ती भरपूर अशी गळून पण गेलेत आणि अजून कारल्याला एकही कारलं लागलेलं नाही. नाही. हां, अजून दाखवते तुम्हाला. जे बीटची जी मी बिया टाकलेल्या ना, तर त्याला मस्त अशी फुलं आलेत, वेगळीच दाखवते तुम्हाला बघा. हे शेवग्याच्या शेंगाचं झाड किती मोठं आलं आहे. बीटची रोपं आहेत ही, हे का फुलं आलेत. कशी आहेत काय आहेत हे काही माहीत नाही आहे. खाली किती येणार आहेत, किती दिवस ठेवायचे काहीच नाही माहीत.
अजून एक शेवग्या शेंगाचं झाड बघा, हे किती मोठं आलं आहे, खूप जास्त मोठं यायला लागले. आपल्या निशिगंधाला छान अशा कळ्या फुललेल्या आहेत, तर त्या काढून घेऊया, कारण देवपूजेसाठी लागणारी ही जी फुलं आहेत ना, तर ती न्यायला मला रोजच्या रोज वर यायला लागतं, नाहीतर मग सायंकाळपर्यंत ती कोमेजून जातात. हे बघा, मस्त आलेत ना. आता ही एक कळी उमलून गेली उद्या की मग मी हा जो दांडा आहे तो काढून टाकणार. दांडा काढून टाकायचा म्हणजे मग नवीन येतात चांगले. हे बघा, एवढे आलेत फुलं मस्त अशी. चला, गच्चीवरची फुलं तर काढून झालेली आहेत मस्त अशी, आणि आता अजून बाहेरची फुलं काढायची आहेत. रोजच्या रोज हे केलं तर बरं, नाही तर मग ती फुलं कोमेजून जातात. सायंकाळी गच्चीवर गेलं की मग कोमेजलेली फुलं बघितलं की मग वाईट वाटतं. 8:45 वाजलेले आहेत आणि जास्वंदीची फुलं तोडायची राहिलेत तर ती तोडून आणूया. आता मी गच्चीवरची पण तोडून आणली फुलं. तर चला, जास्वंदीची फुलं केवढी फुले आहेत हे पण दाखवते तुम्हाला. असं होतं, जास्त ऊन झालं की मग फुलं तोडायला नको वाटतं आणि ती थोडीशी अशी कोमेजल्यासारखी पण होतात झाडावर सुद्धा. त्यामुळे म्हटलं चला 9 वाजायच्या आतच आपण तोडूया आणि तुम्हाला दाखवूया त्याची केवढी अवस्था आहे ती. हे बघा, 8:45च्या दरम्यानची फुलांची फुललेली अवस्था एवढी आहे. आज भरपूर अशी देवपूजेसाठी फुलं निघाली, गच्चीवरची पण निघाली आणि खाली कुंडीतल्या झाडाची पण निघाली, जमिनीवरल्या झाडातली पण निघाली, खूप सगळी फुलं. हे बघा, अजून वरती पण आहे.
तर अशा प्रकारे सकाळी 8 ते 9 किंवा 7:30 ते 9पर्यंतचाच व्हिडिओ मी केलेला आहे आणि खूप धावपळीचं टायमिंग असतं हे. सगळ्यांचं चहा पाणी, डबा करणं, साफसफाई, स्वच्छता, देवपूजा ही सगळी कामं ह्या 2 तासामध्ये असतात. आणि यावेळेसच मी व्हिडिओ शूट करायला घेतला. खूप धावपळ होते, प्रत्येक वेळी कॅमेरा ऑन करायचा, सेट करायचा आणि मग आपण ते काम करायचं, बोलायचं, तुमच्यापर्यंत पोहोचवायचं, या सगळ्या गोष्टी करण्यामध्ये खूप जास्त वेळ लागतो. पण मला या सगळ्या गोष्टी करायला खूप आवडतं.
हे बघा, एवढी फुलं फुलली आहेत मस्त अशी, छान अशी ही एवढी फुलं फुललेली आहेत. दाखवते तुम्हाला प्लेटमध्ये सुद्धा. तर चला, आजच्या देवपूजेसाठी खूप जास्त फुलं आहेत.
आजच्या देवपूजेसाठी निघालेली फुलं बघा मस्त अशी आहेत ना ही. तर ही पांढरी जास्वंती बघा, आत्ता 8:45 वाजता मी ही फुलं तोडली आहेत. तर ही एवढी अर्धवट अशी उमललेली आहेत आणि ह्या कळ्यासुद्धा अजून अर्ध्या उमललेल्या आहेत. 10 वाजेपर्यंत पूर्ण प्रॉपर उमलतात. आणि ही जी निशिगंध आहे ना, तर निशिगंधसुद्धा ह्या अशा पद्धतीचा उमललेला असतो. ही फुलं तर सकाळी 7 वाजताच उमललेली असतात. आणि हे बघा छोटंसं हे जास्वंदीचं फूल गणपती किंवा महालक्ष्मीसाठी वापरायला मस्त वाटतं. ही जी आहेत ती गोकर्णाची फुलं, कुंदा पण आहे आणि चमेली काहीतरी असं नाव आहे ह्याचं, मला प्रॉपर नाव माहीत नाही आहे. हे फुल कोणतं आहे मला सांगा तुम्हीच. आणि कुंद्याची ही 2 फुलं आहेत मस्त अशी. ही थोडीशी अशी गुलाबीसर दांडा असतो ह्या कुंद्याचा. तर अशी 5 ते 6 प्रकारची फुलं छान अशी कुंडीमध्ये, काही गच्चीवर, काही जमिनीमध्ये अशी उमललेली आहेत. आणि आज छान अशी एवढी फुलं निघालेत. रोजच अशी थोडी कमी जास्त कमी जास्त अशी एवढ्या प्रकारची निघतात फुलं. तर छान वाटतं असं फुलं आपल्या देवावर म्हणजे देवांना वाहण्यासाठी असली तर. तर असा होता आजचा व्हिडिओ व्लॉग. तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंट करून सांगा. नवीन असाल चॅनलवर तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी घेतलेलं आहे 30 डेजचं चॅलेंज, रोज एक व्हिडिओ अपलोड करायचा आहे मला. तर हा होता मी सकाळी बनवलेला व्हिडिओ. आज शुक्रवार आहे, शेवटचा शुक्रवार श्रावण महिन्यातला. यानंतरचा सुद्धा एक नवीन व्हिडिओ बनवणार आहे जो की उद्या येईल. तर आत्तापुरता हा एवढाच व्हिडिओ बनवला आहे मी, सकाळची देवपूजेची फुलं आणि मला हे सांगायचं होतं की 30 डेजचं मी चॅलेंज घेतलेलं आहे ते. तर चला भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना शुभ सकाळच म्हणेन, कारण आत्ता 8:45 वाजलेले आहेत आणि अजून मला बरीचशीच कामं आवरायची आहेत. म्हटलं सकाळी सकाळी हा मला व्हिडिओ बनवायचा होता. तर चला भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना अगदी मनापासून धन्यवाद.